Myself, myself, मी स्वतः. I am dash now. My name is dash, परत आपलं नाव. I am dash years old. I am dash years old, डॅशच्या जागी तुमचं वय. My age is dash years. My age is dash years, माझं वय डॅश आहे. I am born on, I am born on dash, इथे साल लिहायचं आपलं, मी या साली जन्माला आले. I am born and brought up in. I am born and brought up in, मी या ठिकाणी वाढले आणि जन्माला आले. इथे सुद्धा आपलं ठिकाण लिहायचं. I live in. I live in, परत कुठे राहता ते ठिकाण, कायमस्वरूपी जिथे राहता त्याला आपण लिव्ह म्हणतो. I live in dash. My birthday is on. My birthday is on, माझा वाढदिवस डॅश दिवशी असतो, तिथे आपली तारीख लिहायची असते. I am dash by profession. I am dash by profession म्हणजे मी प्रोफेशनने व्यावसायिकदृष्ट्या डॅश डॅश आहे. For example, I am a doctor by profession म्हणजे मी व्यवसायाने डॉक्टर आहे. I am an architect by profession. I am an architect by profession, मी प्रोफेशनने किंवा व्यवसायाने आर्किटेक्ट आहे. I am a student. I am a student, जर विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी असाल तर मी स्टुडंट आहे. I am a working woman. I am a working woman, मी नोकरी करणारी स्त्री आहे. I am a businessman. I am a businessman, जर कोणी बिझनेसमन असेल तर I am a businessman. I am married, लग्न झालेलं असेल तर I am married. I am unmarried. I am unmarried किंवा I am not married. I am not married, माझं लग्न झालेलं नाही. I am happy. I am happy म्हणजे मी आनंदी आहे. I am healthy, wealthy and wise. I am healthy, wealthy and wise. Healthy म्हणजे मी आरोग्यसंपन्न आहे, वेल्दी म्हणजे मी श्रीमंत आहे, वाईज म्हणजे मी व्यवस्थित हुशार आहे. I love myself. I love myself, मी माझ्या स्वतःवर प्रेम करते किंवा करतो. I respect myself. I respect myself, मी माझा स्वतःचा आदर करते किंवा करतो.